नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
भाजपाच्या सर्व उमेदवार यांनी फक्त आपण काय विकास केला तेच सांगा. कोणी किती आमिष दाखवतील त्याला भीक घालू नका आणि विरोधकांच्या टीकेला उत्तर देऊ नका. बाबाच्या नादाला लागू नका, बाईच्या नादाला लागा आणि सुरेखा जाधव उत्तर द्यायला पुरेशी आहे, असा कानमंत्र भाजपच्या चित्रा वाघ यांनी भाजपचे कार्यकर्ते यांना दिला. मला आत्मविश्वास आहे की भाजपचे सर्व उमेदवार निवडून येतील, कारण नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्रात देवाभाऊ यांना मानणारा मोठा वर्ग आहे, असे वाघ लोणावळ्यातील प्रचारादरम्यान जनसंवाद साधताना बोलल्या. पाहूया काय म्हणाल्या चित्रा वाघ.
लोणावळ्या वर्ष किती, 25 वर्ष का?
मी 5 वेळा नगरसेवक, 2 वेळा नगराध्यक्ष, मी सहावी वेळा.
म्हणजे आता 30 वर्ष. 30 वर्ष एक दुर्गा काम करते. खूप लोक आले, गेले, राहिली दुर्गा. आणि त्याच्यामुळे तिचा ध्यास आहे की या लोणावळ्यामध्ये जे एक टुरिझम स्पॉट आहे, लोक इथं गारेगार व्हायला येतात, थंड व्हायला येतात, पण इथल्या लोकांना ज्या सुविधा पाहिजे, हे टुरिझम स्पॉट आणखीन वाढला पाहिजे, लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, आपल्या मुलांसाठी संधी उपलब्ध झाल्या पाहिजे, याच्यासाठी सातत्याने प्रयत्न हा सुरेखाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी इकडे करतीये. आणि इथे मी गेले कित्येक वर्ष येतीये, झालेला बदलाव सगळ्यांच्या लक्षात येतोय. वॉटर मीटर, गटर हे जे महत्वाचे प्रश्न आहेत त्याच्यावरती जोरदार काम हे आपल्या सुरेखाच्या माध्यमातून पक्षाने त्या ठिकाणी केलेलं आहे. बघा, पैसे वाटतील, आणखीन काय करतील, पण शेवटी लोकांना ऍक्सेस असणारा माणूस असावा लागतो. आज निवडून दिलं आणि उद्या त्याच्यापर्यंत सुरेखा पोचूच शकलो नाही, फोन अमक्या पीएने घेतला, ढमक्या पीएने घेतला, तर जमणार आहे का? त्यामुळे लोणावळ्याची जनता सुज्ञ आहे. आपल्यासाठी कधीही उभा राहणारा, मदतीला येणारा माणूस त्यांना पाहिजे. आणि मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीशिवाय दुसरा पर्याय नाहीये. ही धनशक्ती विरुद्ध तुमचं काम, आपण काय विकास केला त्याच्यावरती आपण बोललं पाहिजे. येणाऱ्या दिवसात या लोणावळ्यासाठी आपलं विजन काय आहे त्याच्यावर आपण बोललं पाहिजे. माणसाचा तोल कधी बिघडतो, तो डिस्टर्ब कधी होतो, जेव्हा त्याला दिसतं की आता आमचा जय होऊ शकत नाही, त्यावेळेला मग कुठल्या तरी महिलेच्या, कुठल्या तरी पुरुषाच्या वैयक्तिक विषयांवरती बोललं जातं. हे लक्षात घ्या तुम्ही. असंच बोललं जातं का? ती तशीच आहे, गेली कित्येक वर्षे तिला असंच बघतोय आपण.
बरोबर की नाही? तर हे वाक्य कधी निघतात तोंडातून बाहेर? जेव्हा मानसिक संतुलन माणसाचं बिघडतं, त्यांना असं कळतं की आता आता आपलं काय होणार नाही, तर मग आता काय करायला पाहिजे की जे भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करतात त्यांना कुठेतरी बदनाम केलं पाहिजे.
बिघडतं.
आणि म्हणून मला तुम्हाला हे सांगायचं आहे, मी सकाळी आता दुपारी वृंदाकडे आली, तिलाही मी तेच सांगितलं की तुमचं काम हाच तुमचा प्रचार आहे.
राईट.
प्रामाणिकपणे या लोणावळा जे लोक आहेत त्यांच्यासाठी काम करणं ही तुमची मनीषा आहे.
स्वच्छ मन.
आणि म्हणून लोणावळ्याची सगळी लोक आबालवृद्ध तुम्हाला मदत करतील हा मला विश्वास आहे.
राईट.
मगाशी कोणतरी सिनियर सिटीजन आले होते सुरेखा, ते म्हणले आम्ही भारतीय जनता पार्टी सोबत आहोत. आता काही मुलं हॉटेलला आली होती, ती म्हणले ते तर तुमचे पण नव्हते, पुण्याचे होते, पिकनिकला आले होते, ते म्हणले आम्ही भारतीय जनता पार्टी बरोबर आहोत.
राईट.
आपला देवाभाऊ जो कुठल्याही जात पात पंथाच्या पलीकडे जाऊन काम करणारा आपला भाऊ आहे. आता तुम्हाला सांगते लाडक्या बहिणीसारखी योजना, त्याचबरोबरीने आता एकल महिला, घटस्फोटित महिला, विधवा महिला यांना सुद्धा लाडक्या बहिणीच्या ह्याच्यात आपण आता घ्यायचं सरकारने ठरवलेलं आहे.
खूप छान.
विचार करा, ज्यांना कुणीच नाही अशा महिला सुद्धा आता या योजनेमध्ये येत आहेत. मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, कुणाला उत्तर द्यायच्या भानगडीत तुम्ही पडू नका, त्याच्यासाठी ही पुरेशी आहे.
भक्कम आहे. हो, प्रश्नच नाही.
आलं का लक्षात?
जय माता दी.
तुम्ही फक्त घराघरामध्ये जाऊन आपण काय काम केलंय आणि आपण काय काम करणार आहोत याच्या पलीकडे काही बोलू नका.
करणार आहोत.
आलं का लक्षात?
हो.
आता जे सुरेखा बोलली ते खरंच आहे. मी पण जे कॉन्फिडन्सने सांगितलं किंवा तिने जे सांगितलं की आपण निवडून येणारच वृंदा, ते कोणाच्या, तुमच्या सगळ्यांच्या जीवावर.
राईट.
आणि म्हणून घरोघरी मुंग्यांसारखं फिरा.
खरंय.
आणि मी तर नेहमी सगळ्यांना सांगते, बाबांच्या नादी लागूच नका, बाईच्या नादी लागा.
राईट.
कारण घरामध्ये सगळ्यात हुशार कोण तर ती घरची बाई.
बाई.
तिलाच बरोबर माहिती असतं आपल्या संसारासाठी चांगलं काय आणि वाईट काय.
वाईट काय आहे प्रश्नच नाही.
बरोबर?
बरोबर.
जरी नवरा नेता असला तर तो घराच्या बाहेरचा नेता आहे, घरामधला नेता आपण आहे.
घरातला घरातला नाहीये.
त्यामुळे एक बाई आपल्या आपण फोकस ठेवला, ती आपल्याकडे आली तर मैत्रिणींनो अख्खं घरदार आपल्याकडे येतं. आपल्याला कुणाला फसवायची आपली मनीषा नाही.
नाहीये.
आतापर्यंत आपण करत आलोय. मोदीजींच्या जितक्या योजना आहेत त्याच्यातल्या 35% योजना फक्त महिलांसाठी आहेत. आपला देवाभाऊ आपल्याकडे असा आहे की ज्याने आपल्यासाठी कित्येक योजना केल्या, त्या आता भाषणांमध्ये आपण बोलूच. पण मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, कुणाला उत्तर द्यायच्या भानगडीत तुम्ही पडू नका. आपली सुरेखा एकच आहे, एकदम भक्कम, ती सगळ्यांना उत्तरं देईल. आपलं काम आहे घराघरात जाऊन प्रचार आणि प्रसार करणं.
प्रचार करणं, काम करणं.
आलं का लक्षात? मी सगळ्या बायकांना सांगते, खा कुणाचं पण मटण, पण दाबा कमळाचं बटन. लक्षात आलं का? आता पार्ट्या चालू, अरे बाबा पार्ट्या चालू होतात.
खायचंच नाही ताई, खायचं नाही, घ्यायचं नाही.
नवरे आपल्याला सांगतात आज स्वयंपाक करू नको, म्हणजे समजून जायचं आज पार्टी आहे. आल्यावर त्याला कानामध्ये सांगायचं, कोणाचं पण मटण खा बाबा, पण दाब कमळाचंच बटन. आणि हे 2 तारखेपर्यंत रोज बायांनी बोलायचं नवऱ्याच्या कानात.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.